यवतमाळच्या घाटंजीमध्ये प्रभू विश्वकर्मा महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. घाटंजीतील रेणुका माता मंदिरामध्ये जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सुतार समाजाकडून प्रभू विश्वकर्मा महाराज यांच्या तैलचित्राची रॅली घाटंजी शहरातून काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. वाजत गाजत निघालेली ही रॅली जलाराम मंदिरापासून शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करीत रेणुका माता मंदिरात पोहोचली. यावेळी प्रभू विश्वकर्मा महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जयंतीनिमित्त सुतार समाजाकडून महाप्रसाद वाटप करण्यात आला. सुतार समाजाचे अध्यक्ष गणेश गौकार, उपाध्यक्ष दिलीप गौकार, सचिव सुरेश ढवळे, विलास नांदेकर, नितीन भांदकर आणि नितीन ढवळे यांनी जयंती सोहळा यशस्वीपणे पार पाडला. प्रभू विश्वकर्मा महाराज जयंती सोहळ्याला आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी भेट देऊन सुतार समाजाला सभागृह देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
Vishwakarma की जय, रेणुका माता की जय. आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 या दिवशी प्रभू विश्वकर्मा यांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व सुतार समाज बंधू भगिनी, लहान लहान मुले, आबालवृद्ध सगळे या कार्यक्रमात अतिशय आनंदाने सहभागी झाले. आज सुतार समाजाची जी मिरवणूक निघाली, जी रॅली निघाली जलाराम मंदिरापासून ते रेणुका माता मंदिरापर्यंत, त्या रॅलीमध्ये सर्वांनी अतिशय आनंदाने भाग घेतला. जणू काही आपल्या घरचा एक कार्यक्रम आहे असं समजून आनंदाने इथपर्यंत आले आणि आपल्या समाजाचं एक एकत्रपण, संघटन या निमित्ताने दाखवून दिलं. त्याबद्दल सर्व समाज बांधव अभिनंदनास पात्र आहेत. मी त्यांचे अभिनंदन करतो, मीही त्यात आहे. एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मला असं वाटते की आपल्या सर्व समाज बांधवांनी एकत्र असेच राहून काहीतरी ठोस भरीव कार्य करावं, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं असं मला वाटतंय. आणि हे पहिलंच वर्ष असून अतिशय चांगल्या पद्धतीने विश्वकर्मा प्रभूची जयंती साजरी होत आहे, त्याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे.
प्रगत समाजाचे हे लक्षण आहे की आपण महापुरुषांची जयंती, देवीदेवतांची जयंती किंवा आपला हिंदू समाजामध्ये काही प्रथा परंपरा पडलेल्या आहे, त्या नव्हे आज संपूर्ण आपल्या विधानसभेतच नव्हे तर महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्सवाने साजरी होत आहे. आज मी म्हणजे घाटंजीमधले असलेल्या माझ्या सुतार समाजाचं मी खूप खूप अभिनंदन करतो की पहिल्यांदाच काही युवकांनी मिळून आपलं संघटन ह्या ठिकाणी निर्माण केलं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून वडीलधारी लोकांनी त्यांना मार्गदर्शन करून एक समाजाचं एक संघटन ह्या ठिकाणी निर्माण केलं, त्याबद्दल मी त्याचं प्रथमतः खूप खूप अभिनंदन करतोय. राहिला त्यांचा एक छोटासा प्रश्न माझ्याकडे त्यांनी मांडला की या समाजाच्या देवाणघेवाणसाठी किंवा या समाजासाठी एक बैठकीकरिता म्हणा, एखाद्या कार्यक्रमाकरिता सांस्कृतिक असा छोटासा एक सभागृह ह्या ठिकाणी यावं, म्हणजे या ठिकाणी म्हणजे समाजाला जागा आणि सभागृह मिळावं अशा प्रकारची एक मागणी त्यांनी केली. नक्कीच या भागाचा आमदार म्हणून मी त्यांना आश्वासित करतो की शासकीय जागा किंवा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असलेली जी काही उपलब्ध जागा राहील त्या जागेच्या अनुषंगाने कुठलीही तांत्रिक अडचण निर्माण न होता, कोणालाही त्रास न होता समाजाच्या एकंदरीत सर्वांगीण उपयोगाकरता एक चांगलं सभागृह निर्माण व्हावं अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यासाठी मी त्यांना शब्दही देतो आणि ती पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मिळून आपण, कारण जागा ही कशी असते, शासनाची जागा अपेक्षित आपल्याला, आमचं अनुदान जे द्यायचं असते की शासनाचंच अनुदान असते, ते आपलं सर्वांचंच असते. ग्रँट द्यायची म्हटलं की कागदोपत्री कुठल्याच प्रकारची अडचण नको आणि म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्वांना की कुठलाच गैरसमज नंतर भविष्यात झाला नाही पाहिजे, म्हणून शासकीय जमीन आपल्याला उपलब्ध होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सभागृहसुद्धा बनवता येत नाही. एखाद्या खाजगी संस्थेला खाजगी मालमत्तेवर किंवा खाजगी संस्थेवर आम्हाला कुठल्याही प्रकारची शासकीय अनुदान देता येत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे सर्वांना, आयोजकांना वगैरे किंवा आमच्या कमिटीच्या लोकांना, एक छोटीशी जागा आपण बघावी, नगर परिषदच्या ओपन प्लेसमध्ये सुद्धा आपल्याला करता येते आणि ते जर झालं आपल्याला तर सभागृह करायला काही अडचण नाही मला.